आपण इथे पळसाच्या बिया पाहत आहोत. या बिया आपणाला आज रुजवायच्या आहेत. याच्यापासून पळसाचे रोपे बनवण्याची पद्धत आज आपण पाहणार आहोत. आणि पळसाला पाने तीनच ही म्हण आपण ऐकतोय, पण बऱ्याच वेळा पळसाचं झाडच पाहिलेलं नसते. त्यामुळं ह्या पळसाच्या झाडाचं संवर्धन करायचं आणि ते भावी पिढीलाही पळसाचं झाड माहीत असावं. आणि पक्ष्यांनासुद्धा उन्हाळ्याच्या दिवसात या झाडावर बहरणारी लाल भडक फुले ही त्यांना एक प्रकारचं अन्न म्हणून त्याच्यातून मधुरस घेण्यासाठी या झाडावर अनेक पक्षी येतात. त्यांच्यासाठी सुद्धा हे झाड लावणं हे पक्ष्यांच्यासाठी गरजेचं आहे. आपण आता एक एक बिया या मातीवर ठेवून देऊया. या मातीवर ठेवून झाल्यानंतर या बियावर अजून वरून माती झाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण या पळसाच्या बिया एका कुंडीतील मातीत आपण ठेवलेल्या आहेत. आता या बियावर अलगदपणे थोडीशी माती झाकून घ्यायची आहे. अलगदपणे दाबून, अलगद बोटाने दाबायचं. आता कुंडीतील मातीमध्ये आता या पळसाच्या बिया आपण रुजवलेल्या आहेत आणि याला वर आता आपण थोडं पाणी शिंपडायचं आहे. नुकताच वळवाचा पाऊस झालेला असल्यामुळे जी आपण माती घेतली ती ओलसर आहे, त्यामुळे जास्त पाणी द्यायची गरज नाही आहे.
आणि आज आहे 24 मे. हे जवळपास 9 दिवसानंतर या बिया रोपं तयार झालेले आहेत आणि यातील एक रोप काढून आपण हे एका प्लॅस्टिकच्या ह्याच्यात प्लॅस्टिकमध्ये माती भरून त्यात हे रोप लावणार आहोत.
पुढे घ्यायचं.
आता हे रोप पुढे घ्यायचं. आता हे रोप स्वतंत्रपणे एक झाड म्हणून वाढण्यासाठी सुरुवात होईल. याची योग्य वाढ झाल्यानंतर आपण योग्य त्या ठिकाणी जमिनीत याला लावू शकतो. धन्यवाद.